हाय फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहोत अकोला जिल्ह्यातील Telhara talukyatil वारी हनुमान इथे. इथे हनुमानजीचं मंदिर आहे, सोबतच एक डोह आणि वान हे धरण आहे. या मंदिराची स्थापना रामदास स्वामींनी केलेली होती. हे ठिकाण अकोल्यावरून 80 किलोमीटर आहे आणि इथे निसर्गाचा अतिसुंदर असे दृश्य आहे. आपण इथे आनंद घेऊ शकतो. हे आहे इथे मंदिराचा बाहेरचा भाग दिसतोय तुम्हाला. बाहेरचा परिसर. इथे काही कार्यक्रमसुद्धा होत असतात. आम्ही गेलो तेव्हा सुद्धा तिथे बड्डे होता. इथे बाहेर छोटे छोटे मंदिरं बांधलेली आहेत. हे राम लक्ष्मण सीताचं मंदिर होतं. हे हनुमानजीची मूर्ती आहे आणि हे त्यांचं प्रवेशद्वार आहे. तिथून आम्ही बाहेर निघालो. बघा इथे जिकडे तिकडे दरी डोंगर आहे तुम्हाला दिसतंय आणि पाणी जिकडे तिकडे दिसतंय. मस्त झरे आहेत. हे बघा तुम्हाला डोह दिसत असेल, हा एक डोह आहे. हे बघा इथे एक झरा आहे. बघा माकड कशी बसलेली आहे छान पाणी पिण्यासाठी. इथे बघा कोणीतरी गजानन महाराजांची झऱ्याच्या मधात मूर्ती ठेवलेली होती, तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. हा धरणा जिथे धरण बांधलेलं आहे तो भाग आहे बघा. आणि हे धरण सातपुडा पर्वतांच्या मधात आहे. मला वाटते I think ह्या दोन रांगा वगैरे पार केल्यानंतरच हे धरण आहे. आणि तुम्ही धरणाचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर मनमोहक दृश्य आहे. तुम्हाला मागे तिकडे पर्वतांच्या रांगासुद्धा दिसत आहे आणि पाणी पण किती दूरपर्यंत पाणी दिसतंय. मनाला मोहणारा असं दृश्य आहे. तुम्ही जवळपास असेल किंवा दूरसुद्धा असेल तरी एकदा नक्की भेट द्या. बघा इथे जो झरा होता तिथे माकडसुद्धा पाणी पित आहे. त्याला उन्हाचे दिवस होते आणि त्याच्यामुळे त्यालासुद्धा तहान लागलेली होती. डोह आहे म्हणजे <clears throat> बघा इथे आजूबाजूला दगडच दिसत आहे आणि जे धरणाचं पाणी आहे ते इथून हळूहळू येत राहते. आणि तिथे लोक सांगतात की इथे खोल डोह आहे आणि कोणी जर तिथे गेलं तर ते पाण्यामध्ये बुडतात, त्याच्यामुळे इथे जाण्यास बंदी आहे. आणि जर तुम्ही इथं आलास तर त्याची काळजी नक्की घ्या. दृश्य तर खूप छान सुंदर असं आहे.